Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला महायुती सरकारने शेतकऱ्यांची केली फसवणूक - आमदार नितीन देशमुख. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी याकरिता 2 मे रोजी अकोला क्रिकेट क्लब मैदानावरून शेकडो ट्रॅक्टर घेऊन शेतकरी बांधव तसेच शिवसैनिक सहभागी झाले होते. भव्य ट्रॅक्टर मोर्चा दुपारी 12 वाजताच्या दरम्यान 46 डिग्रीच्या तापमानात सदर मोर्चा काढण्यात आला. शेतकरी आणि शिवसैनिकांच्या घोषणा, हातातील कर्जमाफीचे फलक आणि शेकडो ट्रॅक्टर यामुळे शहरातील मार्ग दणाणून गेले होते. काही काळ वाहतूक ठप्प झाली. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळेस आपल्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली, तसेच विविध शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर करण्यात आल्या, पण प्रत्यक्षात मात्र या घोषणा फक्त कागदोपत्रीच राहिल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलाय. युतीने बळीराजाची केली फसवणूक. यावेळी बोलताना आमदार नितीन देशमुख यांनी युती सरकारवर टीकास्त्र सोडले. शिवसेना उपनेते आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली 2 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे भव्य ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये शिवसेना उबाठाचे आजी माजी पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने रखरखत्या उन्हात सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा गेल्यानंतर शिवसेना नेत्यांनी यावेळी कर्जमाफी संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी यांच्याकडे दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.